मित्रांनो, तर आज आपल्याकडं बजाज फायनान्सचे अथर्व साळोखे हे सिनियर सेल्स मॅनेजर इथं आलेले आहेत. तर त्यांच्याशी आपण जरा या फायनान्स स्कीम संबंधी जरा माहिती घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
आपल्याकडे बजाज फायनान्समध्ये काय स्कीम आहे, जी power tools म्हणा किंवा आपली जी मशिनरी याच्या संबंधी जरा माहिती सांगा.
ऑल ओके. जिथं आपल्या म्हणजे जिथं आपली जी मशीन आहे, जी ऑल ओव्हर म्हणजे जी आपण ब्रेकर म्हणा किंवा आपले जे मशीन आहेत त्याच्यासाठी आपण bajaj finance करू शकतो.
हां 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 अच्छा अच्छा.
मार्केटमध्ये कसं बजाज पूर्णच चांगला आहे, त्यामुळं ते कसं बजाज हा रिपोर्ट चांगला आहे, त्याच्यामुळे बजाजनं काय केलंय आपल्या इथं जी मशीन आहे आपली, हा ज्या मशीनवर म्हणजे कसं कस्टमरला की एवढे अमाऊंट आपण करू शकत नाही, त्याच्यासाठी बजाजने एक स्कीम काढली होती की तुमच्या ज्या कुठल्या मशीनवर <clears throat> प्रोडक्टसाठी आपण bajaj finance करून देऊ शकतो.
हां, रेपो चांगला आहे. हां, अच्छा अच्छा. हां,
अमाऊंट फक्त 5,000च्या वरती अबोव असली की कुठलं पण आपण प्रोडक्टला करून फायनान्स देऊ शकतो.
फायनान्स आपण हां, म्हणजे मोठ्या मोठ्या बँकेत आपण गेलो की ते विचारतो किती लाखाचं कर्ज पाहिजे, किती हजाराचं पाहिजे.
ओके, ते बजाजनं आता आपलं
पण अशा या प्रॉब्लेमसाठी बजाज कंपनीनं छोटे छोटे फायनान्स स्कीम काढलेत. म्हणजे कसे 5,000च्या वर, मग त्याच्यामध्ये मशीन आलं, मशीनला लागणारे ॲक्सेस आले, काही स्पेअर पार्ट्स काय एक्स्ट्रा लागत असेल त्याच्यावर, असा सगळ्याचा आपण ग्रुप करून जरी एखादी खरेदी केली तरी पण चालू शकते, किंवा 2-4 मशीन जरी खरेदी केली तरी चालू शकतं.
ओके, तरी आपण करू शकतो, चालू खरेदी केली चालू शकतो.
तर यासाठी काय म्हणजे तुम्ही काय लागते, कागदपत्र काय लागतात?
काय नाही, फक्त त्यांचा मोबाईल नंबर आणि बजाजचं कार्ड वगैरे लागतंय. बजाजचं कार्ड नसेल तर आपण प्रोडक्ट 1 तारखेपासून चालू करतोय, आपल्या इथं लॉन्च करू शकतोय.
अच्छा,
1 जानेवारीपासून नवीन इयरला आपण एक नवीन जसं मोबाईलला कार्ड आपण जसं काढून देतोय तसं आपल्या इथं मोबाईलला आपल्या इथं डिपार्टमेंटला मशीनवर कार्ड काढून आपण प्रोडक्ट विकू शकतोय.
हां हां हां. अच्छा मित्रांनो, म्हणजे आतापर्यंत कसं होतं की आपल्याला बजाजचं कार्ड आपल्याकडे पाहिजे होतं, परंतु त्या कार्डवर ते ऑपरेटमध्ये पाहिजे होतं. आता हे कसं केलं त्यांनी, 1 जानेवारीपासून नवीन वर्षाची ही बजाज फायनान्सची आपल्या सुश्रुत एंटरप्राइजला नवीन स्कीम आणि नवीन नवीन भेट म्हणूया.
नवीन स्कीम आहे, नवीन स्कीम आहे,
तर हे आपल्याला त्यांनी काय सांगितलेलं आहे की साहेबांनी सांगितलं की आता आपल्याला कार्ड सुद्धा काढून मिळेल आणि त्याच्यावर लगेच तुम्हाला त्याच ह्याच्यावर फायनान्स मिळू शकेल.
प्रोडक्टला लोन पण करून देऊ.
म्हणजे तुम्हाला आधी कार्ड पाहिजे, मग याचं माग त्याचं माग अशी गरज नाही, डायरेक्ट तुम्ही येऊ शकताय, कार्ड काढू शकताय आणि फायनान्स करून घेऊ शकताय. ही नवीन वर्षाची भेट बजाज फायनान्सनं आपल्याला दिलेली आहे. आता या संदर्भात आणि बाकीचे फॉर्मॅलिटीज काय करायला लागतात काय?
काय नाही, फक्त त्यांचे डॉक्युमेंट वगैरे लागतील, आधार कार्ड पॅन कार्ड लागेल, काय प्रॉब्लेम नाही बाकी तेवढ्यासाठीच.
हां, आधार कार्ड आणि पॅन कार्ड या दोनच गोष्टी लागणार.
पॅन कार्ड दोनच गोष्टी लागतात.
बाकी आणि काही कुठले हे आणा ते आणा, इकडं जावा तिकडं जावा, वरच्या मजल्यावर जावा, जनरली बऱ्याचशा ठिकाणी बघितलं.
नाही नाही नाही, कुठलेच डॉक्युमेंट लागू शकत नाहीत, कारण त्याच्या काय नाही, बजाजनं ते सोपं केलंय. काय मोबाईल नंबर टाकला की आधार नंबर येऊन जातो, आधार नंबर टाकला की पॅन नंबर येऊन जातो.
हां हां, अच्छा, म्हणजे कुठल्याही तुमच्या ऑफिसमध्ये यायची आम्हाला गरज नाही.
गरज नाही, गरज नाही. आपण स्टोअरला उभारून कस्टमरला सगळ्या सर्व्हिस देऊ शकतोय आपण.
कस्टमर, अच्छा, म्हणजे अच्छा, कस्टमर म्हणजे थोडक्यात सुशितोमध्ये आला की तो मशीन घेऊन जाऊ शकतो.
हा
यापर्यंतची व्यवस्था बजाज फायनान्सनं आपल्याला केलेली आहे.
केलेलं.
धन्यवाद साहेब, आपण आलात, आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सुशितोतर्फे धन्यवाद.